श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. दोन सप्टेंबरला आलेले आहे दर्श पिठोरी अमावस्या. त्या दिवशी पोळा पण आहे, मातृदिन पण आहे आणि ऋषभ पूजन पण आहे. तर अमावस्या ही पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि समाप्ती सात वाजून चोवीसपर्यंत आहे. पण सूर्याने बघितलेली ही अमावस्या, तर दिवसभर अमावस्या आहे, मंगळवारी पण. तर आपल्याला अमावस्याच्या काही सेवा उपाय करायचे असतात. ज्या आपण अमावस्याच्या दिवशी या सेवा करतो त्या खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी ह्या सेवा आपल्या घरात नक्की गे केल्या गेल्या पाहिजे. कारण की ह्या सेवा केल्याने आपल्या घरातील जी नकारात्मकता ऊर्जा असे, घरात कटकटी असतात, वादविवाद असतात, एकमेकांचं पटत नसतो आणि काही मा आपली कामं असतात ती मार्ग लागत नसतात. आपण खूप म्हणजे आटापिटा करत असतो, पण तरी पण आपल्या घरातील संकट वादविवाद मिटायला नाव घेत नसतो, त्या चालूच असतात. त्या वादविवाद संकटी समस्या निवारण्यासाठी आपल्याला काही अशा अमावस्येच्या दिवशी काही सेवा वगैरे करायला पाहिजे. घरात नजरदोष असेल, सकारात्मक नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये साचून राहिलेली असते, तर ती काढण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा केल्याने आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता ऊर्जा आहे, नजरदोष आहे, करणी बाधा आहे, निघून जाईल. आपल्या घरातील कटकट वादविवाद संपून जातील. अशा ह्या सेवा आहेत, खूप प्रभावी अशा सेवा आहेत. ह्या तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की करा. दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात, कारण की पिठोरी अमावस्या पण आहे त्या दिवशी. पिठोरी अमावस्या म्हणजे आई आईने मुलासाठी करायची असते, दीर्घ आयुष्यासाठी, मुलाचे आयुष्य वाढवण्यासाठी, त्याच्या कोणत्याही कामात अडथळे येऊ नये म्हणून ही सेवा केली जाते. तर अजून अशाच काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. ज्यांना पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं असेल आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी त्या करू शकतात. त्या दिवशी चौसष्ट योगिनीची सेवा आपल्याकडून होणार आहे, तर तुम्ही नक्की व्रत उपास करा. ज्यांच्याकडून होत असेल त्यांनी करा, शक्य असेल तर नक्की करा. आता आपल्याला काही सेवा करून घ्यायच्या आहेत. बघा, कापूर होम. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात कापूर होम झालाच पाहिजे. नारळ घ्यायचं हातामध्ये आणि कापूरची वडी घ्यायची आणि ती जाळायची आणि घरभर फिरायचे आणि एक मंत्र बोलायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र आपल्याला जपायचा आहे. जोपर्यंत कापूर जळते तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ पूर्ण घरभर फिरायचे. मुख्य दरवाजापर्यंत जायचे. बेडरूम, हॉल, किचन, जेवढे तुमचे रूम असतील, फक्त संडास बाथरूम सोडून आपल्याला फिरायचे, तिकडं जायचं नाही आहे.
एवढे टॉयलेट सोडून आपल्याला घरभर फिरायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, घरभर फिरायचं आहे. घरभर पण फिरू शकतात आणि मंदिरात बसून पण तुम्ही अशा प्रकारे का कापूर होम करू शकता. देवघरात बसायचं, कापूर जाळायचा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
कापूर होमची सेवा पण करायची, मंदिरात पण तुम्ही करू शकता आणि घरभर पण तुम्ही कापूर होम करू शकता. आणि फक्त मंत्र बोलायचे आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
जोपर्यंत कापूर जळते तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ही सेवा केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा करणी बाधा कायमची निघून जाईल.
जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपला स्वामी महाराजांचा मंत्र आहे.
तुम्ही ही सेवा अमावस्येच्या दिवशी नक्की करा. आणि दुसरी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे श्री सुक्ताचं पठण. श्री सुक्ताचं पठण पिठोरी अमावस्येला आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तुम्ही अकरा वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. पठण केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. श्री सुक्ताचं पठण अकरा वेळा आपल्या घरात झालं पाहिजे. दहा वेळा बोलायचे आणि अकराव्या वेळा श्री म्हणजे फलश्रुती सकट आपल्याला पूर्ण बोलायचे. तर श्री सुक्ताचं पठण तुम्ही अमावस्येच्या दुखी दिवशी नक्की करा. आणि महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला श्री सुक्त म्हणजे संस्कृतमध्ये तुम्हाला कठीण वाट वाटत असेल तर महालक्ष्मी अष्टकम बोलायला विसरू नका. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते हा हे पण तुम्ही अकरा वेळा बोलू शकतात. आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी ह्या सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी असता, ह्या सेवा तुम्ही नक्की करा. याचा अनुभव तुम्हाला सेवा केल्यानंतर नक्कीच याचा अनुभव येणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे, तर तुम्ही नक्की करा हा उपाय.
आपले हे श्रीसुक्ताचं झालं. आता आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्र आहे, याची पण आपल्याला याच्यावर आपल्याला सेवा करायचं आहे. हे यंत्र असतं, हे स्वामी केंद्रात मिळत असतं आपल्याला, वीस पंचवीस रुपयाला मिळतं. पण इतकं प्रभावी यंत्र हे चौसष्ट योगिनी, कारण की पिठोरी अमावस्येला चौसष्ट योगिनी यंत्राची सेवा केली जाते. तर काही सर्वच घरात पिठोरीचं म्हणजे व्रत उपास केलं जात नाही, त्यांच्या म्हणजे ज्यांच्या घरात केलं जात नाही त्यांनी असं यंत्र आणायचं आहे आणि चौसष्ट योगिनी यंत्रावर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर ते सेवा कोणता आहे, हे यंत्र इतकं म्हणजे प्रभावी आहे, जी म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याला लावायचं असतं हे. ही से हे यंत्र लावल्याने आपल्या घरामध्ये जी म्हणजे कोणती व्यक्ती कोणत्या याच्याने येत असते आपल्याला माहिती नसतं. स म्हणजे ती व्यक्ती म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनाने सुद्धा आलेली असते आपल्या घरामध्ये. तर ती म्हणजे जी नकारात्मकता ऊर्जा ती घेऊन आलेली असते ती दरवाजातच पळून जाणार, दरवाजातूनच निघून जाणार आहे जी नकारात्मकता ऊर्जा आहे. इतकं म्हणजे प्रभावी यंत्र, इतकं म्हणजे हे पावर आहे त्याच्यामध्ये. आणि हे यंत्र आपल्याला पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, अमावस्येला आपल्याला हे बॅटरी चार्ज करायचे असते. जसं आपण मोबाईल चार्ज करतो त्याचप्रमाणे हे यंत्र पण आपण चार्ज करायचं. दुर्गाष्टमी आली, अमावस्या आली, पौर्णिमा आला, ते काढायचं आणि त्याच्यावर परत उजव्या हातात घ्यायचं आणि सेवा करायची. तर त्या सेवा कोणत्या आहेत तर बघा, आपल्याला ह्या श्रीयंत्राला म्हणजे बॅटरी चार्ज करायची, तर आपल्याला याच्यावर सेवा करायच्या. तर सेवा कोणत्या करायच्या आहेत बघा, श्री सुक्ताचं अकरा वेळा पठण करायचं, श्री सुक्ताचं अकरा वेळा पठण करायचं आणि कालभैरव अष्टक, कालभैरव अष्टक अकरा वेळा बोलायचं आहे आपल्याला. आणि आपल्या स्वामी महाराजांची एक माळ ह्या यंत्रावर करायची. पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, अमावस्येला ही सेवा करायची. जी पण आपल्या म्हणजे वाईट वाईट दृष्टिकोनातून जी पण व्यक्ती आपल्या घरात आली असेल ती दरवाजातूनच निघून जाणार आहे. एवढं पावर ह्या यंत्रामध्ये. आणि तुम्ही हे यंत्र नक्की लावा पिठोरी अमावस्येच्या दिवशी दोन सप्टेंबरला आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा, खूप प्रभावी अशी सेवा आहे. जी पण आपल्या घरामध्ये करणी बाधा असेल, आता काही म्हणजे असं नजरदोष असेल, नकारात्मकता ऊर्जा असेल, ती व्यक्ती येईल तर ती दरवाजातूनच निघून जाणार आहे. इतकं म्हणजे आणि फ्रंट फ्रंट दरवाजाच्या असं फ्रंटात लावायची की ती जी येणारी वक व्यक्ती असते तिच्या नजरेत ते म्हणजे यंत्र दिसायला पाहिजे, असं यंत्र लावायचे. म्हणजे जी काही म्हणजे वाईट गुण घेऊन आलेलं असेल तर ती तिथूनच बाहेरून पळून जाणार आहेत. तर आपल्या घरामध्ये वाईट म्हणजे नकारात्मकता ऊर्जा येणारच नाही आहे. इतकं पावर ह्या यंत्रामध्ये. तर तुम्ही नक्की लावा.
हे यंत्र आणि आपल्या म्हणजे हळदी कुंकू लावायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं, हळदी कुंकू, अगरबत्ती, धूप दीपने ओवाळून घ्यायचे आणि आपली सेवा उजव्या हातात घ्यायचं, सेवा करायची आहे. श्री सुक्ताचं अकरा वेळा पठण करायचे, काळभैरव अष्टक अकरा वेळा पठण करायचे. आपल्या स्वामी महाराजांची एक माळ करा, तुमच्याकडून अकरा माळी होत असेल तर अधिक उत्तम आहे, तुम्ही करू शकतात चौसष्ट योगिनी यंत्रावर. ह्या ज्या काही सेवा केलेल्या आहे त्या तुम्ही नक्की अमावस्येच्या दिवशी करा, खूप प्रभावी असा सेवा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत.